हॅलो, नमस्कार. तर आता संध्याकाळी आम्ही चाललो आहेत आमच्या समुद्रावर, म्हणजे काळबादेवी बीचवर. तर हे इकडे आमचं घर आहे तिथे आणि ही पाठीमागे झाडी आहे. ही जागा आमची नाही आहे, पण ही जर झाडी छाटली तर आमचं समुद्र आम्हाला फ्रंट व्ह्यू आम्हाला मिळेल. तर चला पटापट, मुलं छोटे कंपनी गेली आहे पुढे. बघू शकता इथे वाळूच वाळू आहे. आमचा टेंबरेवाडीचा स्टॉप. STने आम्ही आलो तर इथे उतरतो. तिकडे आम्ही सकाळी मंदिराकडे त्या दिवशी सकाळी गेलो होतो. तर आता बीचवरती आम्ही इकडे चाललो आहे. आमची छोटी कंपनी एक गँग आमची पुढे आहे आणि मी पाठी आहे. तर रस्त्याच्या इथून वळून हा नजारा तुम्ही बघू शकता. तर इथे बघू शकता, हीच वाट आमच्या गणपती विसर्जनाची पण आहे. आम्ही गणपती विसर्जन इथे समुद्रावरच करतो. तर मुलं खाली गेलेली आहेत. फायनली समुद्रावर पोचलेलो आहोत. मुलं ती बघा तिकडे पोचलीत पण. हा आमचा असा समुद्रकिनारा आहे. ते बघा तिकडे दिसतंय ते भारती शिपयार्ड आहे. मी सकाळी जे दाखवलं होतं ना तुम्हाला ते. तर हे बघा अगदी वाऱ्यापर्यंत तो तिकडे आरे पॉईंट आहे आणि तिकडे पलीकडे वारे पॉईंट. असं आमचं निसर्गरम्य हे कोकण आहे. असं भारी वाटतं, अभिमान वाटतो आपल्या स्वतःच्या गावचा. ते बघा ते माड दिसत आहेत ना, त्या माडांच्या तिकडे त्या साईडला ती झाडी दिसते, त्याच्या पाठी आमचं घर आहे. आणि ह्या इथे एक होमस्टे आहे, इथे बाहेरून येतात पर्यटक.
चेहरा नको.
मी त्यांचा कट करतो.
हळू पडशील.
पुढे ये, इथं ये.
मार खाशील. अरे जाशील ना मेल्या.
तुला ऐक.
अरे ये ना.
अरे नको, इथं ओरडू नको.
मी त्याला मारी ना बघ. चल घरी चल विहान, चल घरी चल. जाशील ना लाट नेल. हे स्विमिंग पूल नाहीये. इथे ये. काय इथे ये, माझ्या पुढ्यात ये.
पाणी कमी आहे.
अरे हा असा काय मॅड जा मग. अरे जाऊ नको.
ए, माती नका उडव.
मला जर उडवलंच ना केसा बिसा, मी नुसतं थोबडवणार. मुलांचं हे. ए डोळ्यात नाही घालवायचं अनुज. अरे डोळ्यात वाळू घालतोय बघ, मारीन मी.
ते पण त्यांचं तेच चाललंय मग आता.
ए इकडे, अरे इकडे ये.
ए, तू तिथे अरे.
अनुवंश इकडे ये. तू जाशील तिथं तो जातोय, तू इकडे येतोय.
तू इकडे ये, इकडे.
अनु माझा भित्रा आहे हा फार. विहान, तो लाटेबरोबर गेला तर मला धावायला होणार नाही. तू ये इकडे. तिथंच बस वंशू, तिथंच बस, तिथंच बस.
बस करू.
बघू.
तर लक्ष ठेवूया हमारा. हॅलो, तर बघू शकता इथे पर्यटक पण आलेले आहेत. हे बघा, आता हळूहळू गर्दी इथे वाढेल संध्याकाळची. तर हाच नजारा आहे, जो डोळ्यात जेवढा साठवता येईल तेवढा आम्ही साठवून घ्यायचा प्रयत्न करतो. तर चला भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. सुखदसंकेत. मंडळी, हे बघा तिकडे जे दिसतंय ना ते जयगड आहे, म्हणजे जिथं आम्ही राहतो त्या टाउनशिपमध्ये. तर आमच्या घरातून ह्या समोर ज्या दोन दिसत आहेत त्या चिमण्या आहेत, ते एनर्जी प्रोड्यूस करतात. तर तिथे ह्या दोन चिमण्या आहेत. तर तुम्ही बघू शकता आमच्या काळबादेवीपासून जयगड इथून आम्हाला दिसतंय. तर जवळपास 9 ते 10 समुद्रकिनारे आम्हाला जाते वेळेस लागतात, आम्ही जेव्हा बाईकवरून किंवा स्कूटीवरून आम्ही जेव्हा जातो तेव्हा. आणि इतके नयनरम्य आहेत ते किनारे, जणू गोवाच. रात्र झाली की ह्या चिमण्या आता चमकायला लागतील, कारण त्याच्यावर लाइटिंग आहे. आता सनसेट झालेला आहे, मुलांना आता परत न्यायची वेळ आहे घरी. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.